बेदाणा युनिटच्या नावाखाली बँकेची दोन कोटींची फसवणूक, तब्बल सात जणांवर गुन्हा दाखल, तर संशय SANGLI सह सोलापूर जिल्ह्यातील. बेदाणा प्रोसेसिंग युनिट आणि पॅकेजिंग प्रकल्प उभा करण्याच्या नावाखाली एच डी एफ सी बँकेची एक कोटी अठ्ठ्याण्णव लाखाची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे आणि या प्रकरणी SANGLI आणि सोलापूर जिल्ह्यातील सात जणांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी बँकेचे सह उपाध्यक्ष रवींद्र बाळासाहेब कुलकर्णी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संशयित डिस्ट्रिक्ट ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक आहेत. कंपनीमार्फत बेदाणा प्रोसेसिंग युनिट आणि पॅकिंग प्रकल्प उभा करण्यासाठी SANGLIतील एच डी एफ सी बँकेची ॲग्रोस्ट्रक्चर फंड योजनेसाठी कर्जासाठी अर्ज केला होता आणि बँकेने प्रकल्प उभारणीसाठी एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचं कर्ज मंजूर केलं. वेल्डर कंपन्या Gauri construction and Atharva movers, Yamuna heights, Gurukrupa society, Kondhwa, Pune यांच्या नावावर बँकेने कर्ज मंजूर वर्ग केले. हा प्रकल्प तीन महिन्यात पूर्ण करून कागदपत्रे बँकेकडे सादर करण्याचं बंधनकारक होतं. या संशयित सात जणांनी बँकेकडे तारण प्र जमिनीवर प्रकल्प उभा करणार असल्याचं सांगितलं होतं, पण आज अखेर प्रकल्प उभा करण्यासाठी आणि कर्जाची रकमेची परतफेड न करता बँकेची एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. त्यानुसार पोलिसांनी सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.